नमस्कार मंडळी, आज आपण एका अगदी ओळखीच्या मराठी म्हणीवर बोलणार आहोत. म्हण आहे पी हळद हो गोरी. आपल्या सगळ्यांच्या माहितीतलीच आहे ही. आणि या म्हणीमागचा विचार उतावळेपणाचे दुष्परिणाम या आपल्या स्रोतामध्ये खूप छान मांडलाय. चला जरा खोलवर बघूया.
नक्कीच. अम, काय आहे ना, म्हणी म्हणजे अनुभवाचं सार असतं, कमी शब्दात. आणि ही म्हण पी हळद हो गोरी माणसाच्या एका अगदी कॉमन स्वभावावर बोट ठेवते. तो म्हणजे काय म्हणू, अधीरता.
हं. उतावळेपणा.
हो, उतावळेपणा. म्हणजे कसं की स्रोतात म्हटलंय, काही लोक एखाद्या गोष्टीत इतके उतावळेपणा करतात की अजून काही झालेलं नसतं, पण ते लगेच निष्कर्ष काढतात.
हं. बरोबर. म्हणजे प्रक्रिया पूर्ण व्हायच्या आधीच त्यांना निकाल हवा असतो.
अगदी. म्हणजे हळद प्यायल्याने कुणी एका रात्रीत गोरं नाही ना होत.
तेच आहे हे. कामाला सुरुवात केली रे केली की लगेच यश हवं, असा अट्टहास असतो अनेकांचा.
हो, आणि तुमच्या स्रोताने नेमकं हेच सांगितलंय की इथेच धोका आहे. थेट उदाहरणं नसली तरी विचार स्पष्ट आहे. जसं की विद्यार्थी अभ्यास सुरू करतो आणि दोन दिवसात वाटतं आता सगळं यायला पाहिजे.
हां, किंवा नवीन धंदा सुरू केला की पहिल्या महिन्यापासूनच नफा हवा असतो.
तेच तर. हे अगदी हळद पिऊन गोरं होण्याची अपेक्षा करण्यासारखंच आहे. म्हणूनच स्रोताने इशारा दिलाय की उतावळेपणाने बरंच काही बिघडू शकतं.
अच्छा, म्हणजे अपेक्षित परिणाम तर मिळत नाहीच, पण बिघडू शकतं म्हणजे नेमकं काय? म्हणजे फक्त ध्येय लांब जातं की अजून काही त्रास होतो? काय म्हटलंय स्रोतामध्ये?
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. काय आहे ना, फक्त ध्येय लांब जातं असं नाही. उतावळेपणामुळे अनेकदा निर्णय चुकतात, कारण ते घाईत घेतलेले असतात, विचार केलेला नसतो पुरेसा.
बरोबर, म्हणजे चुका होतात.
हो, कामाचा दर्जा पण घसरतो. आणि इतकंच नाही तर म्हणजे अगदी आपल्या नातेसंबंधांवर पण परिणाम होऊ शकतो.
नातेसंबंधांवर कसं काय?
आपण समोरच्या व्यक्तीकडून खूप लवकर अपेक्षा ठेवतो आणि ती नाही पूर्ण झाली की नाराज होतो. हा पण एक प्रकारचा उतावळेपणाच आहे.
खरंय, हे लक्षातच नाही आलं होतं माझ्या.
म्हणून तर स्रोताचा सल्ला आहे, प्रत्येक गोष्टीला वेळ द्या. हे फक्त कामापुरतं नाहीये. एखादी नवीन गोष्ट शिकताना किंवा दुसऱ्याला समजून घेताना पण हे तितकंच खरं आहे.
हम्म, हे फार महत्वाचं आहे. म्हणजे ही म्हण फक्त कामाच्या फळाबद्दल नाही बोलत, तर ती पूर्ण प्रक्रिया संयम आणि विचारपूर्वक कृती करण्याबद्दल आहे.
अगदी.
आजच्या जगात तर हे जास्तच लागू होतं नाही का, जिथे सगळं कसं इन्स्टंट हवं असतं, इन्स्टंट रिझल्ट्स.
हो ना, अगदी तेच. आणि स्रोताचा भर याच मूल्यावर आहे, संयम. कोणतीही गोष्ट म्हणजे तयार व्हायला, फळायला वेळ लागतोच. बीज पेरलं की लगेच फळ नाही मिळत.
बरोबर, त्याला पाणी, खत, काळजी सगळं लागतं.
हो, त्या प्रक्रियेला वेळ द्यावा लागतो. उतावळेपणा काय करतो तर या नैसर्गिक गतीलाच अडथळा आणतो. ज्ञान मिळवताना, स्किल शिकताना किंवा प्रोजेक्ट पूर्ण करताना पण हेच आहे.
घाई केली की पाया कच्चा राहतो.
म्हणजे मग लाँग टर्म यश मिळत नाही.
नाही मिळत.
तर मग थोडक्यात काय, पी हळद हो गोरी ही म्हण आणि उतावळेपणाचे दुष्परिणाम हा स्रोत आपल्याला हेच सांगतो की बाबांनो, संयम ठेवा. प्रत्येक गोष्टीला तिचा वेळ घेऊ द्या. घाई करून काही साध्य होत नाही, उलट नुकसानच होतं.
बरोबर, संयम महत्वाचा.
ठीक आहे.
पण जाता जाता एक विचार मनात येतोय. आपल्या स्रोताने उतावळेपणाचे दुष्परिणाम सांगितलेत, पण आजचं जग इतकं वेगवान आहे, मग संयम ठेवायचा म्हणजे किती? कुठे थांबायचा आणि कुठे वेग पकडायचा, याचा बॅलन्स कसा साधायचा?
हा हा पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.
हो ना, कारण कधीकधी संधी साधायला वेग पण महत्वाचा असतो. तर हा संयम आणि वेळेवर कृती करणं यातला नेमका योग्य बिंदू कोणता, यावर नक्कीच विचार करायला हवा.